नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार आपण आलो आहे मित्रांनो चाळीसगावमध्ये मयूर भोयांच्या आणि संदीप बुदा संदीप भोयांच्या दावणीवरती. तरी आज शनिवार असल्यामुळे बाजार असतो मित्रांनो इथला.
पूर्ण दिला इथून दाखवत चला.
या संपूर्ण शेळ्या दिलेल्या आहे मित्रांनो, बघू शकता. शेळ्या पण क्वालिटी बघू शकता, एकच नंबर आहे. कास पण बघू शकता मित्रांनो, हे संपूर्ण शेळ्या दिलेल्या आहे. क्वालिटी बघू शकता शेळ्यांची.
घेणार आहे.
कोण घेतले दादा शेळ्या? शेळ्या कोण घेतले
इधर इधर है, बोलो बोलो बोला दादा.
दादा? कुठले तुम्ही?
आम्ही कंकराळ्याचे, तालुका मालेगाव,
तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
कशा रेटने घेतलेले या?
हे सोळा हजार घेतले
सोळा हजार रुपयाने घेतलेले. दुधाचे आहे का?
दुधाचे.
दुधाच्या शेळ्या मित्रांनो बघू शकता.
युट्यूब चॅनल आहे का दादा आपलं?
हा,
क्या नाम सर बापू?
महाराष्ट्रातील शे बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता,
नहीं, उस दिन मैंने उस दिन मैंने बहुत ही करा, ट्राई करा, पण आया नहीं आता. उधर का बता रहा, बड़ौद बाजार का.
एक नंबर आहे. क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटी दिली आहे मयूर भाईंनी, बघू शकता. गाडी उतरलेली मित्रांनो, संपूर्ण दुधाच्या शेळ्या काही पिलाने दिलेल्या मित्रांनो. किती शेळ्या आणल्या दादा आज?
हे आलं तर एकाहत्तर.
एकाहत्तर. किती विकले आतापर्यंत?
आतापर्यंत विकले मी चाळीस एक विकल्या बाजारात.
हा बघू शकता मी,
हो, हे बघा, हे पूर्ण दावण दिलेली.
ही पूर्ण दावण दिलेली बघू शकता मित्रांनो, ही संपूर्ण दावण दिलेली आहे म्हणे. तरी शेळी बघून किंमत आहे मित्रांनो, मोठ्या मापाच्या शेळ्या आहे, एकच नंबर. शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता, मोठं माप आहे, शिंग पण बघू शकता आणि कास पण बघू शकता मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, कास बघू शकता, क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो शेळ्यांची, एकच नंबर शेळ्या आहे. कशा रेटने दिले दादा या?
हे अठरा, एकोणीस, वीस, बावीस.
हा नमस्कार रिजू दादा, एकच नंबर आहे, क्वालिटी आणली होती म्हणे आपण.
नमस्कार. क्वालिटी एकच नंबर होती दादा. रात्री पंचवीस दिले, आज चाळीस दिले मी.
हा हा आज पंचवीस चाळीस दिल्या.
हो हो.
तुमचे नाव पण एक नंबर फेमस आहे.
नाव म्हणजे आपला स्वभाव तसा आहे, म्हणजे देऊन मोकळा होऊन जायचं शेतकरीला.
हा हा
हे कस्टमर आला म्हणजे माझ्याकडे वापस जाणार नाही.
हा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
नव्वद बावीस तेहतीस सत्याऐंशी डबल झिरो
हा हा बाराही महिने काठेवाडी शेळ्या मिळतील.
कंटिन्यू माझ्याकडे असतो. तुम्ही मला युट्यूबला पाहा.
हा बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी शेळ्यांची पण. आणि ह्या बाकीच्या शेळ्या मित्रांनो बघू शकता, बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता, एकच नंबर शेळ्या मित्रांनो बघू शकता.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो मित्रांनो रामेश्वर भाई यांच्या दावणीवरती. एकच नंबर टॉप क्वालिटीची शेळ्या घेतली उत- गाडी उतरलेली मित्रांनो. बघू शकता शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता, माप पण बघू शकता मित्रांनो. एकदम एक नंबर मोठं माप आहे, बघू शकता. एक नंबर जातीवंत शेळ्या आहे मित्रांनो. कास पण बघू शकता मित्रांनो, एकच नंबर असं माप आहे. बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी बघू शकता. एकच नंबर मोठं माप आहे मित्रांनो. संपूर्ण शेळ्या बघू शकता मित्रांनो.
येणार होते तुम्ही.
बघू शकता मित्रांनो, व्यवहार चालू आहे मित्रांनो.
बोल, किती घ्यायचे? वीस हजार रुपये. बोल उठा.
व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकता शेळीचा.
असं बारा हजार.
घरदार पाडले तर दोन तांगडा उद्या ना.
हा, वीस हजार रुपये सांगा त्या कोणी बारा नाही राखायचं ना मग.
हा.
मग काय देवा?
तुम्ही
तुम्ही सांगा बस, तुम्ही तुम्ही ठेवा सांगा ना.
बोलत चालायचं, ठेपा देत चालायचा तर घ्या त्या लोक.
चौदा हजार. हा, असं.
ठेपा द्यायचा कधी?
तेरा, चौदा, पंधरा.
ठेपा द्यायचा.
अरे वो गाडी करायला चालाय आधी राहील. चालेल कोणा काय राहील?
बघू शकता मित्रांनो, या शेळ्यांचा व्यवहार चालू आहे. कुठले दादा आपण? कुठले?
Bye bye.
तेरा हजार किती?
तालुका चाईटलेचे.
तेरा हजार.
बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी बघू शकता.
नंतर बकरी साऱ्या बकऱ्यांना खाऊ राहिली किती
मन पण नंबर लिहिला आणि मन बाय ना बाय मा येत होता. मी सांगत होतो अहो आठ रोज मा आई पाट्या आले भाऊ गेल का काय करतो बुवा दिले असं. रात दिन घर राहत नाही, दुकान उभं उभं घरच राहत संध्याकाळी फक्त रोज तरी जण येत जाईल बाळला काय रो सरजी राव.
आठ रोज म्हणजे चार रोज म्हणजे कोल्हा काही गुजी
हिची किती होती शेवट? इच्छा का कितला शंभर पाचशे कर्ज दिले प्रेम मारानं फिफ्टी का होईल किले.
हे काही बारा कडे एवढा मिरे वाटी खूप मोठा घेऊन लाई देवा कोल्हा खात.
काय नाही.
कोणती सांगा तुम्ही त्या भाऊ संग बोलल्या करल्या काय करा.
बघू शकता मित्रांनो, रामेश्वर भाईंच्या शेळ्या मित्र या मित्रांनो.
हो.
दादा, नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना आपला.
आपला नाही रामेश्वर सारखा नाव आणि नंबर सांगून द्या.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो आठ सत्तावीस चौतीस.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो आठ सत्तावीस चौतीस. रामेश्वर भाऊ.